बाबासाहेबांच्या स्मारकासाठी गेल्या 7 दिवसापासून भीमकन्येचे घर छोडो आंदोलन. आज दिली उपोषणकर्त्यांनी शहापूर बंदची हाक. शहापूर तालुक्यातील रमाई ब्रिगेड महिला संघटनेच्या अध्यक्ष संस्थापिका व त्यांचे पती सत्यकाम पवार हे शहापूर तालुक्यात भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांचे स्मारक व्हावे या आग्रही मागणीसाठी गेल्या 7 दिवसापासून शहापूर तहसील कार्यालयासमोर घर छोडो आंदोलन करत आहेत. त्यांनी छेडलेल्या या अनोख्या आंदोलनाला शहापुरातील असंख्य भीमकन्या व भीम अनुयायांनी बल देऊन हे अनोखे आंदोलन अधिक तीव्र केले आहे. याबाबत प्रसिद्धी माध्यमांनी ज्योतिताई यांची संवाद साधला असता त्यांनी भारताचे संविधान घडवले अशा महामानवाचे स्मारक शहापुरात व्हावे यासाठी मी लढत आहे. 7 दिवसांच्या या आंदोलनात आपलं घर सोडून महामानवाच्या स्मारकासाठी लढणारी भीमकन्या अतिशय भावूक झाली आणि तिला अश्रू अनावर झाले. ज्योतिताईंनी केलेल्या या आंदोलनाला आंबेडकरी जनतेसह अनेक राजकीय पक्ष, सामाजिक संघटना, पत्रकार संघटना व इतर पदाधिकाऱ्यांनी जाहीर पाठिंबा दिला. मात्र 7 दिवस उलटले तरी निर्घट्ट प्रशासनाने या आंदोलनाची दखल न घेतल्याने सर्वत्र संतापाची लाट पसरली असून आज सोमवार रोजी शहापूर बंद ठेवण्याची हाक उपोषणकर्त्या ज्योती गायकवाड व सत्यकाम पवार यांनी दिली आहे.
जय शिवराय आणि नमस्कार. आज तुम्हीच बोलताय, सर्वात जास्त महिला आल्या, म्हणजे आजचा लढा हा महिलांचा नव्हे तर हा पूर्ण समाजाचा आहे. या समाजामध्ये अनेक जात आली, अनेक पक्ष आले, अनेक संघटना आले. म्हणजे मी बोलते ना की असा कोणताच समाज नाही का मला पत्रक आला नाही. म्हणजेच काय, तर बाबासाहेबांनी एक संविधानामध्ये वाक्य लिहिलंय, सर्वांनी एकत्र येऊन आपल्याला न्याय मिळवून घ्यायचा. संविधानाचा पहिलाच पेज जो कोणी वाचत असेल त्याला त्याचा अर्थ कळत असेल. आणि आज शासनाने कदाचित तो पेज वाचला नसावा म्हणून आज आम्ही 6 दिवस झालो बेघर राहतोय. कारण की ह्या शासनाला उजेड येणार कधी मलाच कळत नाही. आज 30 वर्षाचा संघर्ष आम्ही करतोय डॉक्टर बाबासाहेबांच्या स्मारकाकरता, तरी सुद्धा शासनाचे डोळे उघडत नाही. फक्त एवढंच, कुठे जागा द्यायची, तुम्हाला कुठे स्मारक पाहिजे. अरे आमचं बाबासाहेब का रस्त्यावर पडलाय का? तुम्हाला कुठे बाबासाहेब पाहिजे? अरे बाबासाहेब हा हृदयामध्ये आहे, काळजामध्ये आहे. या शासनाचे काही डोळे मिटलेत का? आज त्या खुर्च्यांवरती बसले त्यांचा त्यांना अंदाज नाही का की आज त्या बाबासाहेबांच्या शिक्षणामुळे आज ते तहसीलदार झाले. बोलतात ना, माझ्या बाबासाहेबांच्या शिक्षणामुळे आज मी तहसीलदार झालोय, आज बाबासाहेबांमुळे आज मी मंत्रालयामध्ये नेता बनलोय. कुठे गेला तो नेता आणि कुठे गेला तो तहसीलदार? आज एक बाई तिचा परिवार घेऊन इथे शासनाच्या दारात उभी आहे, तरी शासन झोपलाय का? या शासनाला जाऊन जाब विचारा, मी विनंती करते.
इतर समाजाचे, संघटनेचे, परत पक्षाचे कार्यकर्ते, नेते मंडळी आम्हाला सहकार्य करत आहेत. बाजारपेठ, शहापूर बाजारपेठ, छोटी मोठी बाजारपेठ, ते लोकंसुद्धा आपल्याला सहकार्य करत आहेत. रिक्षा चालक मालक संघ हे सुद्धा आपल्याला सहकार्य करत आहेत. आता 6 दिवसापासून यांची फक्त बैठक घ्या हे आम्ही पाहिलं. 6 दिवसापासून याच्या पूर्वीच्या आंदोलनात पण हेच पत्र येत होते की बैठक घ्यायची संध्याकाळी 5:30 वाजता, पण एकही अधिकारी हजर नाही. पत्र देतात 5:30च्या मिटिंगचं, ते पत्र मिळतं हातात किती वाजता? 6:15 वाजता. म्हणजे टायमिंग गेल्यानंतर आम्हाला पत्र प्राप्त होतं. त्यांना आम्ही खाली त्यांचं लिहून दिलेलं आहे की तुमची बैठकीची वेळ निघून गेल्यानंतर 1 तासानंतर आम्हाला तुमचे पत्र मिळाले, तुम्ही तुमच्या स्तरावर बैठक घ्या आणि काय ठरवाल ते आम्हाला येऊन सांगा.
सर्वप्रथम सर्वांना माझा जय भीम, जय शिवराय. ज्योतिताई गायकवाड यांनी जे घरछोडो आंदोलन केलेले आहे, याची खरोखरच सरकारने दखल घ्यावा आणि शहापूरमध्ये ना बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारकासारखी परवानगी द्यावा, हीच आमची सर्वांची इच्छा आहे.